तर कट्ट्यावर बसून <laughs> चाललेलं आहे माझं चकल्या करायचं आणि कढईत सोडलेत थोड्याशा, राहिलेल्या करत इकडे तळायला पण चालू केले आणि इकडे काढते. तर चला, हाय, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि माझा ते एवढ्या लांबून आवाज येतो की नाही काय माहिती, पण करायला लागले मी चकल्या. तर बघा चाललंय माझं चकल्या करायचं. त्या भाजायला टाकलेत कढईत आणि आता त्या भाजलेल्या आहेत त्या काढायच्या. सुरुवात आहे आत्ताशी. हे इकडे करून घेतलेत, इकडे एवढं पीठ आहे. आणि संध्याकाळचे पावणे सहा झालेत. आज चालायला गेली नाही तर म्हटलं चला चकली बनवूया. खूप दिवसाचं पीठ आहे, म्हणजे दिवाळीची भाजणी आहे. भाजणी असल्यामुळे कसं होतं, खूप दिवस राहते, तिला काय होत नाही. मग आपल्याला लागेल तसं थोड्या थोड्या करायच्या. तर ह्या भाजलेल्या आहेत माझ्या मस्तपैकी बघा, आता काढून घेते. आणि राहिलेल्या आता या सगळ्या अशाच थोड्या करायच्या आणि तळून घ्यायच्या. हे तीन वाटे पीठ घेतलेलं आहे, मोठी तीन वाटी पीठ घेतलं आहे मी भाजणीचं. मोहन घातलं आहे चांगलं दोन चमचे.
कढई ठेवलेली छोटी, कारण चकल्या थोड्याशाच आहेत म्हणून म्हटलं कसं चार चारच टाकायच्या आणि भाजून घ्यायच्या. तर इकडे बघा ह्या तयार झालेत भाजून, हे आता कढईत सोडले. भाजणी केलेली आहे. एक किलो तांदळाचं प्रमाण, एक किलो तांदूळ त्याच्या निम्म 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 सगळ्या डाळी घेत आलेल्या आणि चांगलं मस्तपैकी भाजून त्याचं पीठ तयार करून ठेवलेलं होतं. तर आता ही चकली अशी तयार झालेली आहे. आता बाकीचे आम्ही सगळ्या आता अशीच करून घेणार आहे. आज काय चालायला वगैरे काय नाही, केस पण विंचरले ना, <laughs> झोपून उठले, कपडे वगैरे आत घेतली सगळं आणि म्हटलं चकलीचं खूप दिवस करायचं करायचं चाललेलं, ती झाली नव्हती म्हणून मग आज ती करायला घातली. तर आता असं माझं चाललेलं आहे चकली बनवायचं. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ, छोटासाच बनवला आहे कारण मला आता चकल्या बनवायच्या आहेत आणि शूटिंग घ्यायला कोण नाही आहे. माझं ह्याच हे होतं आहे की माझं काम चाललेलं असतं पण शूटिंग घ्यायला कोण नसतं, मग मी आळस करते, मला एकटीला घ्यायला कंटाळा येतो, मग शूटिंग घ्या परत ते काम करा, म्हणून थोडासा छोटा तेवढा व्हिडिओ.